नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नंबर प्लेट मिळाली गाडी, गाडीसाठी नंबर प्लेट मिळाली गाडी.
किती? काय कोणाची गाडी? काय नाव तुझं? तुझी गाडी परमिटची गाडी आहे ना? म्हणजे प्रायव्हेट नंबर प्लेट. तुम्ही फोन साहेबांना. तुमचं काय गाडी कुठे?
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंगाट करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या करत फिरतात, यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात 7 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता, सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूरवासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना विना रस्त्यावर फिरू नये, गर्दी गोंगाट करू नये, असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.